टाकून जायचे यायचे खेळायचे आता राम गेल फक्त लक्ष्मण कस आता रामाशिवाय वाटलं मी कस जायचं लय शहर तो म्हणायचं मला नोकरी नाही करायची मला स्वतःचा व्यवसाय करायचा व्यवसाय बिझनेस करायचा मला इंडस्ट्री आणि बॉम्बे आणि बॉम्बे नाही ना त्याला वीस पैकी आठ मार्क पडले हो तरी शाळेत कोणताही प्रोजेक्ट असो हिर भाग घ्यायचा तुमचं ते रॉकेट उडवायचं असो फॅन बनवायचा असो त्याच्या शाळेत शिकवण्याचा शिक्षक बनायचा दिन असो मतदान करायचं असो त्याचे मतदान करायचे फोटो हिरहिरी उमेदवार व्हायचं मला शिक्षक मंत्री व्हायचं मला पालक व्हायचं शाळेतला त्यांचं सफाई मंत्री व्हायचं मग अशी त्याची लय अशी शाळेतली स्वप्न असायचे <laughs> सरांच्या तो तोंडातून गणेश सोडायचं सुटायचे प्रश्न उत्तर सगळे तयार असायचे काय काय आहे ना आपल्या बाबत एकदा असं जर बाबांचा आमच्या विधी झाला होता शाळेतला असं मी आणि शाळेच्या बाबतीत कधीच हे नाही आपली जशी सदनाच ती शाळेत फळे बसवायचे होते आपले शाळेत फळे वाचवायचे होते इलेक्ट्रिक आपले त्यावेळेस आता वडला तर असं झालं मला द्यायची दा। शाळेला देणगिनी नाही असं नाही ते ठरलं होतं त्यांनी पैसे पण नेले पण त्या दिवशी दोन दिवस सर नव्हते तर सर म्हणले रोहन बोंबे सर मला मी पैसे आणलेत पप्पानी मग एका पैसे दिलेत मला फक्त द्यायचं ते नव्हतं म्हणजे तू असं कोणत्याच दिरच्या व्यक्तीला काय बोलायचं हे त्याच्या लगेच लक्षात येऊन जायचं इतका शार्प होता दादा तुमच्या आमदार साहेबांकडे काय मागणी आमची एकच अपेक्षा साहेब आमचा रोहन काय परत येणार नाही आमचं आम्ही ना ना जे भावंड आहे आमचे ते आमची नको दुकोत घटना व्हायला परत कुणाची नको आहे यासाठी जे काही उपाययोजना करायची असेल ती परत लवकर करून आमचा परिसर जे काय असेल आज आजूबाजूला पूर्ण बिबटमुक्त करून टाका आमची एवढी एकच अपेक्षा आमची बाकी काहीच नाही बिबट फुक्त ज्यावेळेस परिसर होईल आमचा सगळा या सगळ्या कुटुंबाला आमच्या भाऊ पूर्ण श्रद्धांजली फक्त गावडे साहेबांना पाठवायच थोडं दुरून दाखव बाळा तोंड मागे घेते गावडे साहेब

मेवनीचे तिथे होते ही सांगायची माझी परिस्थिती नाही पण वेळेला मला बोलले बाय बाय बापड कधीही यायचं जायचं म्हणलं ना okay, पहिलं संकट आता तुम्हाला येताना प्रोटोकॉल वेगळा आता मी आलेच वेगळ्या रस्त्यांनी महा जाणं येणं वेगळ्या रस्त्यानी हो साहेब मुठी जीवन धरून जगतोय मी संघर्ष लई होता लई बडा दोन पिढ्या गेल्या पण संघर्ष नाही तुटला साहेब नाही तुझ का पूर्ण कचून गेला मी तरी पण हिंमत करून करून इथपर्यंत पोहचलो पण आता माझी जगायची पण इच्छा नाही राहिली आणि ही वेळ कोणाबाई नाही हो एवढीच माझी अपेक्षा आहे आमचा पूर्ण देर काचलाय व त्याच नव्हतं जात बाप ही काही व्यथा असती ही तुम्हाला पूर्ण पण एक मुलगा गेलो कायद्याची अवस्था होती पोचा गोळा गेला माझ्या सामने शांत शांत मी साहेब मला आयुष्याच शांत केले हो साहेब आता साई मी शांत दादा शांतपासून दादा बस साहेब कुटुंब प्रती आपण

माझी खूप भयानक परिस्थिती सात आठ दिवस लोक येता येईत पण एकही अशी सक्षम वाट नाही का इथपर्यंत कुटुंबाला येता येईल कुटुंबात पोचता येईल आता तुमचा तुम रोजचा जायचा याचा रस्ता कुठून आहे येत तुम्हाला दुसरा नाही ही पुन्हा निघा लागते पुन्हा निघा लागतो दोन्ही बाजू अशी आहे बऱ्याच प्रमाणात आब आहे बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज मकसद कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका